आणि आता एक महत्त्वाची बातमी आणि ही बातमी वाहन चालकांना दिलासा देणारी आहे. तर H S R P number plate आता घरपोच मिळवता येणार आहे. एखाद्या सोसायटी किंवा इमारतीमधील पंचवीस पेक्षा जास्त वाहनधारकांनी ऑनलाईन नोंदणी केल्यास त्या ठिकाणी एजन्सीकडून एच एस आर पी बसवून देण्यात येतील. यासाठी कोणत्याही फिटमेंट चार्जची आकारणी करण्यात येणार नाही. दुचाकीसाठी एकशे पंचवीस आणि चारचाकींसाठी दोनशे पन्नास रुपये फिटमेंट चार्ज आहे. केंद्रावरील गर्दी कमी करण्यासाठी आता हा निर्णय घेण्यात आलाय. दुचाकीला एकशे पंचवीस रुपये, चारचाकीसाठी दोनशे पन्नास रुपये इतका फिटमेंट चार्ज आहे. H S R P number प्लेटसाठी दुचाकीला पाचशे एकतीस रुपये तर तीन चाकीसाठी पाचशे नव्वद रुपये इतका चार्ज आहे. चारचाकी व्यावसायिक अवजड वाहनं याच्यासाठी आठशे एकोणऐंशी रुपये H S R P number प्लेटसाठी मोजावे लागतात.